ससून हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा नवा प्रताप. बेवारस रुग्णाला निर्जनस्थळी सोडलं. हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरचं अखेर निलंबन. पुण्याचं Sassoon Hospital पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. ससूनमधले डॉक्टर बेवारस रुग्णांना रात्रीच्या अंधारात चक्क निर्जनस्थळी सोडत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड यांनी डॉक्टरांचे हे काळे धंदे उजेडात आणले. रितेश गायकवाड Sassoon Hospital बाहेर उभे असताना डॉक्टर आदिकुमार तिथे आले. रितेशला रिक्षाचालक समजून त्यांनी बोलायला सुरुवात केली. एका रुग्णाला सोडून यायचं आहे, येणार का, अशी विचारणा डॉक्टरांनी केली. कुठे सोडायचं आहे असा सवाल गायकवाडांनी केला. इथून लांब नेऊन सोड, पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला नाही पाहिजे अशा ठिकाणी नेऊन सोड, असं डॉक्टरांनी सांगितलं. नेमकं कुठे सोडू, मी एकटा कसा सोडवू, नातेवाईक पाहिजे सोबत, असं गायकवाड म्हणाले. तेव्हा तू नवीन आहेस, आमचा नेहमीचा रिक्षावाला पाचशे रुपये दिले की बरोबर सोडून येतो, असं डॉक्टरांनी सांगितलं. काही वेळानं दोन्ही पाय नसलेला, हातात सुई आणि विविध ठिकाणी जखमी झालेल्या एका रुग्णाला कर्मचाऱ्यांनी रिक्षात आणून बसवलं. डॉक्टर आदिकुमार आणि त्यांचा सहकारी स्वतःच्या कारमधून सोबत आले. विश्रांतवाडीजवळच्या एका वडाच्या झाडाखाली रात्रीच्या अंधारात भर पावसात रुग्णाला सोडून डॉक्टर रात्री दीड वाजता निघून गेले. रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाडांनी हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये चित्रित केला आणि पोलिसांकडे त्याची तक्रार केली.
दीडच्या सुमारास इथनं आउट आउटगेटवरून डॉक्टर आदी आणि त्यांचा साथीदार हे दोघं माझ्यासोबत होते. ते त्यांच्या गाडीवर होते. त्यांनी सांगितलं आमच्या गाडीचा मा- पाठीमागं तुम्ही या, मी सांगतो तुम्हाला कुठं सोडायचं आहे. त्या दोघांनी उचलून पेशंट तो रिक्षामध्ये टाकला आणि त्यानंतर तिथं गेल्यानंतर तो उचलला आणि त्यांनी त्या झाडाखाली टाकून दिला पेशंट.
याच्या मागे मागे खूप मोठा असा एक साखळी आहे, ही खूप मोठी साखळी तयार झालेली आहे आणि याच्या माध्यमातून इथे जे आहेत अधीक्षक जे आहेत यल्लप्पा जाधव हे याच्या मागे मास्टर माइंड आहेत.
या धक्कादायक घटनेनंतर येरवडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर ससूनचे डीन एकनाथ पवार यांनी या प्रकरणी डॉक्टर आदिकुमार यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे.
तक्रार जी आहे की आदी कुमार म्हणून डॉक्टरचं नाव येत आहे, तर बाकी बी कोणी त्याच्यामध्ये येते त्याची सखोल चौकशी करून जे कोणी दोषी असेल त्याच्यावर आपण कडक कारवाई करणार. आपण इमिजिएटली त्या डॉक्टरला सस्पेंड केलेलं आहे आणि त्यांची सखोल चौकशी लावलेली आहे.
ड्रग्ज माफिया ललित पाटीलशी ससूनच्या डॉक्टरांचे संबंध उघड झाले होते. पुणे पोर्श कार अपघातानंतर अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलण्याचा धक्कादायक प्रताप ससूनच्या डॉक्टरांनी केला. आता रुग्णाच्या जीवाशी खेळ करण्याचा हा प्रकार समोर आल्यानं विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला.
हे फार शॉकिंग आहे. सरकारमध्ये ससूनबद्दल अनास्था आहेच. स ससूनमध्ये काही टेंडर काढायचं असेल, कॉन्ट्रॅक्ट काढायचं असेल तर सरकारचं लक्ष त्या ससूनकडे आहे. पण तिथले डॉक्टर काय सेवा जनतेला देतात, नागरिकांना देतात, याच्याविषयी दिवसेंदिवस त्याचा दर्जा खाली घसरतोय.
हा माणूस हा तुळशीनगर मध्य प्रदेशचा आहे. तो सोळा जूनला ऍडमिट झाला, तो बरा झाला. आता तो रडत होता सारखा न्या न्या म्हणून. कोणीतरी ओळखीवाल्याने त्याला घेऊन गेला असं डॉक्टर म्हणणार. जर त्या डॉक्टरचा हात असेल तर ते चौकशी करू आपण.
रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा मानलं जातं. रुग्णांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना देव समजलं जातं. मात्र आता बेवारस रुग्णांना निर्जन स्थळी सोडण्याचा अमानुषपणा डॉक्टरच करणार असतील तर सामान्य रुग्णांनी पाहायचं तरी कुणाकडे? निलेश खरमरे, झी चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास.